प्रभू रामचंद्राचं प्रभू रामचंद्रांनी भरताचं शांतवन केलेलं आहे. शांतवन करून भरताला आज्ञा दिली, बाबा तू हे असं हट्ट धरू नकोस. हे आपण रात्री ऐकलेले. ज्यावेळेस आलिंगन दिलं प्रभू रामचंद्रानं त्यावेळेस असणारे भरताच्या हृदयातील सगळे विकार नाहीसे झाले. नवे नवे जे द्वंद्व अवस्था झालेली होती भरताची, ती अवस्था नाहीशी झाली आणि ज्ञानचक्षु हृदयात प्रवीण झाल्यानंतर आज्ञा शिरसावंद्य मानली कुणाची? प्रभू रामचंद्राची. चरणावरती नतमस्तक झाले भरत आणि काय करू लागले? अयोध्येकडे जाण्यासाठी तयारी चाललेली असणारे सगळे अयोध्येजन प्रभू रामचंद्राला नतमस्तक होतात, नमस्कार करतात. अशा पद्धतीनं ग्रंथकर्ते आपल्याला सांगू लागलेले.
वेद रोमांच रवरविता तेने सर्वांग डबडबित, हरिके उत्कंठित झाले चित्त, सदगदित वाचा.
आनंदाचं स्फुरण आलेलं आहे, तो मुखातून शब्द निघत नाही. ही भरताची अवस्था झालेली, रोमांच दाटलेले, हृदय भरून आलेले. प्रभू रामचंद्राची भेट आहे, प्रभू रामचंद्राचं दर्शन आहे. प्रभू रामचंद्र आता मला भेटतील कधी? आणि ह्याचा आनंद आणि आता ही झालेली भेट एक अमृत तुल्य मानून भरत असणारा आनंदी झालेला आहे.
विकल वाचा होवनी ठाई, विलटोनी श्रीरामाच्या पायी, अंगुळी पुट जोडोनी पाही, भरत लवलाही विनवीत.
सर्व देहाचा गळिंगा झालेला आहे, अवयव शांत झालेले भरताचे. प्रभू रामचंद्राच्या समोर उभा राहिलेला आहे भरत, पण कसा उभा राहिलेला आहे? खाली मान घातलेली एखादा अपराध केलेला मनुष्य जसा लज्जेत मान होऊन खाली पाहत असतो, त्या न्यायानं भरत असणारे खाली मान घातलेले, हात जोडलेले प्रभू रामचंद्राला आणि समोर उभा राहिलेले भरत काय होतंय?
करोनिया कुशास्तरण तुझवरी देत होतो प्राण, हा माझा अपराध दारुण, क्षमा संपूर्ण करी स्वामी.
कशामुळं भरत लज्जित झालेले होते ऐकलं? तृणाचं आसन केलेलं होतं आणि जीवाचा त्याग करणार होतो. भरत बोलू लागले, माझ्या जीवाचा.
मी त्याग करणार होतो आणि माझा जीव फक्त तुमच्या ज्ञान शब्दाने वाचला, तुमच्या आशीर्वादाने माझा जीव वाचला. नव्हे नव्हे तुमच्या असणाऱ्या डोक्यावर येणार पातक नाहीस झालं. आणि या गोष्टीची आणखी भरताला लज्जा वाटत होती. नवे नवे हात जोडून समोर उभे राहिले होते.
होती पृथ्वी नांगरुण दाढी घालून करती दन, जीवने सहित लातावून कंदर्प कंदन जन करीती.
मग काय झाली असती अवस्था? आणि ही जर घटना माझ्याकडून घडली असती तर जन जगामध्ये सगळं आपलं सूर्यवंशी निंदे ठरला असता. आणि ते असणारा आघात, ते असणार पाप माझ्या डोक्यावर तुम्ही या ठिकाणी काढलं. असं किती पाच झाले हरी
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान की जय.
पुढील वाचक भाऊसाहेब चाळक उमरे आणि शिंदे साहेब दाबला.
या ठिकाणी सूचक वाचक अगदी भरपूर आलेले आहेत.
पुढील वाचक भाऊसाहेब चाळक उमरे व शिंदे साहेब.
ब्रह्मदेवाच्या हृदयासारखे असणारे ज्ञान हृदयामध्ये सगळं प्रवीण झालेले असणारे सर्व या ठिकाणी जमलेले आहेत.
बाहेर गावून येणाऱ्या वाचक सूचकांना विनंती आहे,
तरी पाच वयामध्ये आम्ही गावातली माणूस आहे, दररोज आलेलच आहे.
विनंती आहे आपापले नावाची नोंद करा, कारण अद्याप फक्त एकशे सात वयाचा आहे, आतापर्यंत दहा जोड्या आलेल्या आहेत.
आले का? नाही नाही, पाच चारच झाले.
भाऊसाहेब चाळक
या.
चालक महाराज उठा उठा, नाव घेतलेलं उठा,
आणि शिंदे साहेब, तर आपापले नावाची नोंद करा, कारण कोणी विसरू नये, कारण वया शंभर आहेत फक्त, एकशे सात मधल्या पाच झाल्यात, शंभर राहिल्यात, दहा जोड्या आतापर्यंत झाल्यात.
नाव घेतलेले उठा.
अजून आपापल्या नावाचं नोंद करा, म्हणजे नियोजन लावता येईल.
ते काय टाकलं नाही तुम्ही?
चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकेकमक्षरं पुंसां महापातकनाशनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान जैसा जिथे जन्मला तो गुणातीत एका जयांचे नामे चुके जन्म व्यथा नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. महायोग पीठे तथे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातो मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
राम प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, शिव पार्वती पते शिव हर हर महादेव, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
तो अपराध धरान मानुने पळिल्या पोळल्या रे कुणी दिव्यान न चुकी करी संपूर्ण तैसे आपण क्षमा कीजे.
पहा, श्री संतांचे माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. दुर्लभैव कथा लोके श्रीमद रामायणात भव कोटी जन्म समुत्थेन पुण्य नैव तु लभ्यते. खूप बहुनाम जन्म नामन्ते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभा. दुर्लभ योग आहे पहा. धन्यवाद आहेत. श्री क्षेत्र कोटी म्हणजे एक प्रकारची अयोध्याच आपण समजू. सध्या म्हणजे अयोध्येचं स्वरूप आलेलं आहे आपल्या गावाला. अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती चैव सप्तैता मोक्षदायिका. सप्तपुरी आहेत मोक्षदायी आणि त्या सप्तपुऱ्यांच्या मध्ये अयोध्या आणि अयोध्या कांडाची सांगता श्री क्षेत्र कोठी. आणि या कोठी या गावामध्ये पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती. काय कुणाच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली कुणास ठाऊक, परंतु ज्यांच्या मनामध्ये ज्यांच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली भावार्थ रामायण त्या ठिकाणी सुरू करण्याची, त्यांना साष्टांग वंदन. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. गोड अशा प्रकारची कथा आहे. मला संदर्भ लागलेला नाही. आता ही सर्व या क्षेत्रातली अत्यंत पीएच डी केलेली मंडळी हरिभक्त परायण घोळवे गुरुजी आहेत, साबळे गुरुजींची, साबळे सर कुठे गेले की आडबाजूला गेले वाटतं, साबळे सर आहेत, काकड महाराज आहेत, त्याचप्रमाणे भास्कर अण्णा चौरे चौरे साहेब जे की श्री क्षेत्र जीवाची वाडी या ठिकाणाहून जीव लावून रामायण करण्यासाठी जीवाच्या वाडीहून आलेले आहेत. ही सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे परमपूज्य आदरणीय गुरुवर्य श्री हरिभक्त परायण गिरी महाराजांची उपस्थिती आहे. रामायणातली पीएच डी या सर्वांच्याकडे आहे आणि सर्वांची मी हजेरी घेतोय. म्हणजे तुम्ही म्हणताल की ह्यांची काय पारजात आहे, परंतु बऱ्याचशा दिवसापासून माझा जो संपर्क आहे रामायण क्षेत्रातला जवळजवळ पस्तीस वर्ष तुटला. कारण की ड्युटीला गेलो, नोकरीला गेलो आणि नोकरीला गेल्याच्या नंतर हे तुमच्या आमच्या ओळखीच राहिलं नाही.
इथं फार दिवसापूर्वी एक शक्ती झाली होती आणि त्या शक्ती इकडे इकडच्या बाजूला झालेली होती आणि त्या शक्तीला आम्ही मॅट्रिकचा पेपर देत देतच इकडे आलेलो होतो आणि मॅट्रिकला सहजच अगदी पास होऊन गेलो. ही रामाची कृपा आहे. हा, तसं काही माझं काही म्हणजे विशेष म्हणजे अभ्यास नव्हता तरी, परंतु भाव ठेवला आणि भाव ठेवून या ठिकाणचा लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम अटेंड केला. दुसऱ्या दिवशी पेपरला गेलो आणि सहज पास झालो. त्यावेळेस दहावीला पास होणं म्हणजे खूप अवघड होतं. तर भगवान श्रीरामचंद्र प्रभूंची भेट आणि भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना अयोध्येला घेऊन जाण्यासाठी गेलेले भरत महाराज रिक्त हस्तेन पश्यंती, रिकाम्या हाताने जाण्याची त्या ठिकाणी पाळी येऊ लागलेली. हा, भगवान श्रीरामचंद्र प्रभू खूप मोठे आशीर्वाद देऊ लागलेले की भरता भाऊ असावा तर भरतासारखा असावा. हा, राज्याचा लाभ होत होता. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना राज्याची प्राप्ती होत होती, परंतु मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, हा स्वामी काज गुरुभक्ती आणि पितृवचन सेवापती. हा, वडिलांची जी आज्ञा आहे, देवद्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौच मार्जवम ब्रह्मचर्यम अहिंसाच शारीरम तप उच्यते. सकळ तीर्थांची या धुरे जे का माता पितरे तया सेवेसी किर शरीरे लोण कीजे. आपल्या वडिलांची आज्ञा आणि त्या आज्ञेचं पालन करण्यासाठी भगवान श्रीरामचंद्र प्रभू वनामध्ये आले. अयोध्याकांड आहे, अयोध्याकांडाची सांगत आहे. आपण हमेशा करता वाचतो, ऐकतो, मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. तेच वाक्य कॉन्व्हेंटमध्ये गेल्याच्या नंतर ऐकायला वाचायला मिळतं. I shall give my parents, teachers and all elders respect and treat everyone with courtesy. To my country and my people I pledge my devotion. हे आपल्याला कॉन्व्हेंटमध्ये ऐकायला मिळतं आणि तेच वाक्य मराठीमध्ये आहे, मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा. तर हे पालकांचं, आपल्या वडीलधाऱ्या मंडळींचं वाक्य आणि वचन, आज्ञा भगवान श्रीरामचंद्र प्रभूंनी पाळली. खूप मोठा एक हा जो विषय आहे तो डोक्यामध्ये बसून घेण्यासारखा विषय. हे काही सामान्य नाही, हे प्रत्येकानं आचरणात आणण्याचं काम आहे. हा, श्री क्षेत्र कुठी. आता मला आमच्या घरी मला एक प्रकारचा आजार झाला, परंतु आजारच नीट होत नाही. मी दहा पाच लोकांना विचारलं की आजार कुठं नीट होईल, तर तुम्ही कुटीला जा म्हणले. कुटीला गेलात, कुठं जायची इच्छा, कुठं जाऊ नका, कुटीला जा. आणि कुटीला गेलात की तुमचा आजार नक्कीच नीट झाल्याशिवाय राहत नाही. हा, दोन तीन दिवसापासून आमच्या शेजारी कांदे लावायला सुरू आहेत, कांदे, आणि त्या कांद्याची पात घरी पाटीभर आणून टाकली आहे. हा, दोन तीन दिवसापासून पातच चालू आहे घरी. वैतागून गेलो मी ती पात खायला.
आणि रात्री तयार केलेली पात आता सकाळी बरीच तसंच आठ आठ दस पातेला असेल मला वाटतं. हा, तर आमच्या सुनबाईंनी विचारलं, आमच्या घरच्यांनी म्हणले आत्या की तसंच या भाऊ, या भाऊ काय असतो काय की, पण ते रात्री केलेली पात म्हणजे या भाऊ समजेला तिने, ते रात्रीचा या भाऊ तसंच आहे म्हणले. मग आमच्या सासूबाई म्हणल्या म्हातारं खाते म्हणले, म्हणजे मी आहे का आता. मग त्या पातीला टाळण्यासाठी पातीची तिकडंच वात होऊ द्या म्हणलं, परंतु आपण इथं जायचं म्हणजे इथं आपल्याला घडेन भोजन उच्चिष्टाचे तेथे रामनाम होईन श्रवण घडेन भोजन उच्चिष्टाचे. ही कुठी म्हणजे फार मोठं वैभव आहे या ठिकाणी. दोन तीन पी एस I आहेत या ठिकाणी. मला वाटतं बालाजी डोंगरे साहेब सब इन्स्पेक्टर आहेत ना, का आता पी I आहेत, पोलीस इन्स्पेक्टर असतील, हा ए पी आहेत, assistant police inspector Balaji Dongre, Vishnu Vishnu Maharaj Dongre यांचे सुपुत्र आहेत. आणि या सर्व या क्षेत्रामध्ये मी जास्त बडबड नाही करायला पाहिजे, परंतु वव्या एकशे पाचच आहे आणि एकशे पाच वव्यामध्ये कसं तरी मला आपलं एक मी आता एवढीच ओवी सांगणार आहे. तुम्ही आता जास्त धाक पाडू नका की बाबा एक कवा कवर बाबा सांगत बसतो या, म्हणून तसं काही आमच्या तर घरचे तुम्हाला सांगतो कुठं पोतीला आले आणि मी सांगायला बसलो की लगेचच अंग झटकून उठून जाते ते आमच्या घरचे बरं का, म्हणजे घरी काही चालत नाही, सगळे लोक साहेब म्हणतात आम्हाला, कारण की केज पोलीस स्टेशनला मी चार वर्ष सब इन्स्पेक्टर म्हणून ड्युटी केली केज पोलीस स्टेशनला, आणि सगळे साहेब लोक म्हणतात, पण घरच्यांनी म्हणायला सुरुवात केली म्हातारं. हो, सकाळी सकाळी आता आज सकाळची गोष्ट आहे, ते घरचं जे हे असते ना रिडकू म्हणजे म्हशीचं वगार, ते वगार त्या पत्र्याच्या शेडला कुटू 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 आवाज करीत होतं पत्र्याचा. आणि मग आमच्या मुलांना विचारलं, ए कोण खुडखुड करायला लागले तिकडं? तर आमच्या घरचे म्हणले नव का म्हातारे हाय का आता ते वगारू कुणीकड मी कुणीकड, पण ते आता पण झाकली मूठ कशी होय मग झाकली मूठ सव्वा लाखाची, उगाच भांडणाचं तोंड पिवळं पिवळं कशाला करायचं, काळं कसं म्हणायचं इथे रामायणामध्ये काळं म्हणता येणार नाही, पण भांडणाचं तोंड नको करायला तसं. म्हणून त्या ठिकाणी या ठिकाणी खरा जो आनंद आहे, सुख समाधान शांती जर कुठे जर असेल तर भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या कथे आहे मध्ये आहे. भगवंतांनी त्या ठिकाणी बोलून गेले की दुर्लभ योग माझ्या भक्ताचं चरित्र तेनेच आम्हा मैत्र येथ कायसे विचित्र परी तयांचे चरित्र ऐकती जे तेही प्राणान परवते आवडती हे निरुते जे भक्त चरित्राचे प्रशंसिते. अण्णांचं आगमन झालेले या अन्नावरती या खूप मोठे मोठे ऋषितुल्य मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली. हा मी आता त्या ठिकाणी भासच करावं की काय असं वाटायला लागले, एवढे ऋषितुल्य की जिथं की आचार्य पितर पुत्रा तथैवच पितामह.
मातुला श्वशुरा पौत्रा शाला सबर्दिनस्तथा यतान्न हंतुम इच्छामि घ्नतोपि मधुसूदन अपित्रलोके राजस्य हेतो किम नु महिकृते. अशा प्रकारची आचार्य, प्राचार्य, शिक्षक, पोलीसवाले, मला वाटतं पोलीसवाले कोणी नाहीत काही की, परंतु मी आहे समजा खालच्या ठिकाणी म्हणून, तर हे सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित. आदरणीय श्री हरिभक्त परायण मोठे कीर्तनकार आणि पुण्यराम महाराज चाळक लवरीकर यांची उपस्थिती आहे. सर्व भाविक भक्तांना वंदन करतो आणि आमच्या वाट्याला जे काही पसाकुर्ता आलेला आहे बलूत, ते पसाकुर्ता आपलं पदरामध्ये घेतो. चला महाराज चला.
श्रीराम मुची जनने आम्ही तुझे लेकरो ताने, मी अपराध न माने म्हणून लोटांगण तुझा आलो.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम देवादिदेव भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना भरत महाराज त्या ठिकाणी सांगू लागले की भगवंता भगवंता त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधू च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव त्वमेव सर्वम मम देव देव. तुम्हीच माझे सर्व माता पिता आचार्य प्राचार्य सर्व जे आहे तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शिनः. तरी तनु मनु जीवे चरणांसी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. तुमच्या चरणावरती मी लोटांगण घालत आहे. तुम्ही माझे ज्येष्ठ बंधू आहात आणि ज्येष्ठ बंधू असे असतात की आपल्या पित्याच्या योग्यतेची योग्यता किंवा ते सामर्थ्य ज्येष्ठ बंधूमध्ये असतं. म्हणून मी भगवंता गुरु, वडील आणि त्या ठिकाणी ज्येष्ठ बंधू हे समान असतात बरं का, म्हणून मी तुमच्या पायावरती लोटांगण घालत आहे असे भरत महाराज भगवान प्रभू रामचंद्रांना बोलतात.
तुझे वंदुने चरण मी करतो अयोध्या गमन, ऐसे बोलणी कर रुदन मूर्छापन्न तो पडला.
वा, भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या पायावरती नतमस्तक झालेले भरत महाराज. तसं जर विचार जर केला तर सावत्र बंधू इथं, परंतु सावत्र बंधून आपले ज्येष्ठ बंधू म्हणजे सावत्रच बंधू भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या पायावरती लोटांगण घातलं, दर्शन घेतलं आणि आम्ही जातो आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. हा भगवंता, हा आशीर्वाद असू द्या, हा तुमच्या आज्ञेप्रमाणे मी आता मात्र अयोध्येला जात आहे, परंतु अयोध्येला जाण्याच्या अगोदर तुमच्या आशीर्वादांची शिदोरी बरोबर असली पाहिजे बरं का. अशा प्रकारे भरत महाराज भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना आशीर्वादाची शिदोरी मागू लागले.
भरतांचे प्रेम देखोना कळवळीला श्री रघुनंदन, धावणी उचलिला आपण समाधान स्वयंत.
पहा, त्या ठिकाणी भरताचं प्रेम आहे. देखा नवल त्या प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, जो सारथ्यपण पार्थाचे करीत असे. पाईक पाठीशी घातला, आपण पुढा राहिला, येणे पांचजन्य स्फुरिला अवलीलाची. धर्माघरित्वा श्रीरंगे उच्छिष्टे काढिली निजांगे, देखोनी अर्जुनाचे प्रेमरंगे, घोडी निजांगे धुतली. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं, भगवान श्रीकृष्ण परमात्मांचं सर्व चरित्र जर श्रवण जर केलं तर नक्कीच अंतकरण भरून आल्याशिवाय राहत नाही. हा भरत महाराज ज्यावेळेस अयोध्येकडे जाण्याचा निरोप मागू लागलेले त्यावेळेस भगवंताच्या पण डोळ्यामध्ये आणि डबडबून आसू आलेले आहेत. भरताच्या डोळ्यामध्ये.